तबस्सुम शेख नाव आहे माझं. सेंट्रल स्ट्रीट स्टर्लिंग हाऊसमध्ये राहते मी. मी घरात नसताना माझ्या मुलींना मारहाण करून माझे दागिने घेऊन गेलेत. त्यांच्या विरुद्ध त्यांच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आतापर्यंत काही दखल घेतली नाही. मी त्यांना सांगते की बाबा त्यांच्यावर तुम्ही काहीतरी कारवाई करा. ते मला टॉर्चर करतात, ते मागून धमकी वगैरे देतात, ते काहीच ऐकत नाहीये पोलीसवाले. ते ज्यांनी हे सगळं केले ते मस्त बाहेर फिरतात ते आणि माझ्या मुलींना त्यांनी एवढं त्रास दिलाय. माझी मुली आजारी आहेत, त्यांनी एवढा त्रास दिलाय त्यांना आणि पोलीसवाले काहीच त्याच्यात दखलंदाजी घेत नाहीये. माझे दागिने घेऊन घेतलेत. मी घरात नसताना त्यांनी लॉक तोडून पूर्ण सामान माझं बाहेर काढलं आहे आणि पोलीस म्हणतात की आमचा लॉक आहे, तुम्ही तिथं जायचं नाही. अर्ध सामान आत आहे, अर्ध सामान बाहेर पडलाय, दागिने गायब आहे. ते काहीच त्यांना विचारत पण नाही. आणि त्यांना आपण विचारलं ना की त्यांना अरेस्ट का नाही केलंय, की ते फोन उचलत नाहीये म्हणून आम्ही त्यांना अरेस्ट नाही केले. हे काही रिझन आहे का बोलायचं?
पोलीसवाले कोण कोण आहेत?
पोलीसवाले पी I sir आहेत,
कोणतं पोलीस स्टेशन?
लष्कर पोलीस स्टेशन. ते काहीच माझं ऐकत नाही.
बरं.
पण माझं घर मला भेटायला पाहिजे ना. माझं अर्ध सामान बाहेर, अर्ध सामान, मी कुठं राहणार? मला घर पण नाहीये राहायला. पाच पाच लेकरं आहेत माझी.
शेव शेवट तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एक, बाबा त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि माझे दागिने मला भेटायला पाहिजे. आणि हे जे बिल्डिंगवाले आहेत ना, सगळे मिळून जे मांजरांना हे करतात ना, मांजरींना मारतात, पॉइझन टाकून हे करतात ना, त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे. त्यात मुख्य म्हणजे ना रौफ आणि इसाक शेख यांनी खूप मांजर मारलेत. आणि आपण काही पण बोललो ना ते आपल्या आपल्याला अंगावर येतात मारायला. ऍक्शन व्हायला पाहिजे. आणि ही जी रेश्मा सय्यद आहे, खास करून बोलते रेश्मा सय्यद, हिने माझी पाच लाख रुपयाची सुपारी घेऊन मला मारलंय. माझ्या सॉरी मला नाही मारलंय, माझ्या मुलींना मारलंय. मला मारणारे अशी ती माझ्या मुलींसमोर बोलली आणि ती बोलली की ह्याच्यामध्ये खूप मोठी मोठी लोक आहेत, त्यांनी मिळून हे पैसे दिलेत, कुरेशी पण त्यांच्या संग मिळलेला आहे, यांनी मिळून तुला मारायची सुपारी दिली आहे, असं तिचं बोलणं आहे.
कोणाचं?
रेश्मा सय्यद. ही रेश्मा सय्यद कोण आहे ना, पोलिसांना मी बोलते की रेश्मा सय्यद कोण आहे तिला समोर आणा. ते तिला पण आणत नाहीये, तिला पण अटक केली नाही. ती मस्त फिरती, लग्नात जाती, इथं जा तिथं जा, पण कोण ही रेश्मा सय्यद मला माहित पडलं पाहिजे ना. नाही केलं आणि कोणाला अटक केलं नाहीये. फक्त ते बोलतात आम्ही बोलवतोय आणि सोडतोय. आणि नंतर विचारलं ना की आता आम्ही उद्याच गेलतो, काल गेलते सॉरी, तर ते काय बोलले की नाही ते फोन उचलत नाहीये म्हणून आम्ही त्यांना आणलं नाही.